Gondiya शहरातील आमगाव शहर हे महत्त्वाच्या शहरापैकी एक. मात्र या शहरात नगरपरिषद असून शहरातील मुख्य बस स्थानक या शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर लांब आहे. त्या ठिकाणी रहदारीचे प्रमाण फार कमी असल्यामुळे नागरिकांनी या बसस्थानकाकडे पाठ फिरवली आहे. आमगाव येथे मोठ्या प्रमाणात अनेक विद्यार्थी हे शिक्षण घेण्याकरिता येत असतात. अनेक विद्यार्थी, महिला, नागरिक जिल्ह्याच्या ठिकाणी कामानिमित्त जात असल्यामुळे या सर्वांना सोयीस्कर असे गोंदिया रोड परिसर पडतो. त्यामुळे या भागात मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी, नागरिक, महिला या परिसरात बस, ऑटोने जाण्यासाठी येत असतात. मात्र येथे बस निवारा किंवा कोणतीही सोय नसल्यामुळे विद्यार्थ्यांसह प्रवासी महिला आणि नागरिकांना मोठ्या असुविधांचा सामना करावा लागतो.
मेरा नाम साक्षी मस्कर है. मैं कावराबांध तरफ से आती हूँ, सालेकसा तरफ से. अ, हमें यहाँ बस लेट आने की वजह से बहुत परेशानी होती है और यहाँ बस स्टॉप की सुविधा नहीं है, तो हमें धूप में खड़े रहना पड़ता है और कोई दुकान के सामने, कभी किसी गली पे खड़े रहना पड़ता है, बैठने की व्यवस्था नहीं है, तो इससे हमें बहुत परेशानी होती है.
आणि आता पावसाळा असल्यामुळे विद्यार्थ्यांसह नागरिकांना पावसापासून बचाव करण्यासाठी परिसरातील दुकानचा आसरा घ्यावा लागतो. गोंदिया रोड परिसरापासून विद्यार्थी शाळा, कॉलेज जवळ नसल्यामुळे अनेक विद्यार्थीसह गोंदियाला जाणाऱ्या महिला, नागरिक, प्रवासी यांना सोयीस्कर होण्याच्या दृष्टीने गोंदिया रोड परिसरात मध्ये प्रवासी वाहन थांबत असल्याने या परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात वापर करतात. मात्र या परिसरात प्रवासी निवारा नसल्यामुळे मोठा मनस्ताप विद्यार्थी, महिला आणि नागरिकांना सहन करावा लागतो. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे पाऊस आल्यावर अनेक विद्यार्थी हे परिसरातील दुकानाचा आसरा घेऊन उभे राहतात. महिला कोणतीही सुविधा या परिसरात मिळत नसल्याने महिलांची सुद्धा मोठी तारांबळ उडते. त्यामुळे विद्यार्थ्यांसह महिलांनी सुद्धा प्रवासी निवारा सह या ठिकाणी सुविधा निर्माण कराव्यात अशी मागणी केली आहे. Bite Shubhangi Kasmare, bite Sakshi Maskare, bite Ravi Kshirsagar, bite Namdev Kirsan. या परिसरात प्रवासी निवारा उभारण्यासाठी अनेक लोकांनी नगरपरिषद, पाट पाटबंधारे विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभागाशी संपर्क साधला आहे. परंतु अद्यापही प्रवास निवारा झाला नाही. आमगाव आमगाव विधानसभेचे गडचिरोली चिमूरचे खासदार नामदेवराव किरसान यांनी लवकरच याबाबत उपाययोजना करणार असे सांगितले आहे. मात्र या ठिकाणी सर्व सुविधायुक्त प्रवासी निवारा तयार व्हावा अशी मागणी सर्वसामान्य विद्यार्थ्यांसह जनतेतून होत आहे.
काय सांगणार?
आपण जे इथं बघत आहात, विद्यार्थ्यांची खूप गर्दी आहे. हा खूप विद्यार्थ्यांकरता एक गर्दीचा क्षेत्र झालेला आहे. इथून विद्यार्थी साक्री रोडला, गोरठा, ठाण्याला आवागमन करतात आणि इथं साधं बस स्टॉपसुद्धा नाही. इथल्या जनप्रतिनिधींना वारंवार कळवूनसुद्धा त्यांनी याकडे दुर्लक्ष केलं.
Sunil Kawade, the Sting Operation News, Gondia.